हाय, सकाळी सकाळी उठून आता मी मस्त अशी तयार झालेली आहे छान, बघू शकता. तर आता ही तयारी कशासाठी असेल तर आपली महालक्ष्मींचा आज तिसरा दिवस आहे. तर आपल्याला आज म्हणजे त्यांच्या गाठी वगैरे पाडाव्या लागतात, तर त्यासाठी मी तयार झालेली आहे. माझ्या मोठ्या घरी असतात महालक्ष्मी. आता दूध ठेवलेलं आहे थोडंसं माझ्यासाठी, थोडंसं दूध घेते आणि नंतर मग म्हणजे माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे आता छान पूजा वगैरे झालेली आहे. आता अगोदर मंदिरात जाऊन येते. मंदिरातून आल्यानंतर आपल्या मोठ्या ताईकडे जाईल. थोडीशी भांडे वगैरे पाडलेले आहेत आता, ते नंतर घासेल, नंतर दाखवतेच मी.
इथं मस्त मी अशा गाठ्या पाडायला बसलेल्या आहेत. तर हे डोक्यावर जे आपण ठेवलेलं असते ना, आघाडा, केना, अक्षदा वगैरे सर्व मिळून आपल्याला छान त्याच्या गाठी बांधाव्या लागतात आणि त्या महालक्ष्मीला चढवाव्या लागतात, म्हणजे ती शिदोरी त्यांच्यासोबत जात असते. तर अशा प्रकारे आता याच्यानंतर बायका येणार आहेत भरपूर, पण म्हटलं मी अगोदर 2-3 पाडून घेते म्हणून हे करायला लागली. आता याच्यानंतर मग मी पुन्हा घरी आली. घरी आल्यानंतर ह्या जुन्या बॅग आहेत, तर याच्यापासून मी रियूज बॅग करणार आहे. याचा पण व्हिडिओ लवकरच टाकेल मी त्याच्यात यूट्यूब चॅनलवर आपल्या. तर मी त्याच्या थोड्याशा ते फाडफूड करून ठेवलेलं आहे सगळं. आणि त्याला ऑलरेडी चेन वगैरे सगळंच आहे. आपण काय करतो, जुन्या ज्या बॅगा असतात त्या आपण फेकून देतो, पण मी त्याचा थोडासा एक रियूज करणार आहे. तर नक्कीच तो व्हिडिओ पण तुम्ही बघसाल. तर अशा प्रकारे मस्त बॅगा तयार होतात. आता एक छोटीशी पण करणार आहे आणि एक मोठी पण करणार आहे, तर त्याचा व्हिडिओ नक्कीच येईल. Thank you, bye bye.